जोरात माझ्याबरोबर तुम्ही पण बोललं पाहिजे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करून, ज्यांच्यामुळे आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत आणि आपल्याला शिवसैनिक हे चार शब्द बोलायला आवडतं, असे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, पालघर बरोबर ठाण्याबरोबर ज्यांनी पालघरवरतीही प्रेम केलं, संपूर्ण महाराष्ट्रात धर्मवीर म्हणून त्यांची ओळख झाली आणि इथे अनेक शिवसैनिक त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेले आहेत, असे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करून आणि हिंदुत्वाचा वसा, बाळासाहेबांचे विचार जे एका बाजूला पडत होते, गुंडाळले गेले होते, ते परत विचार संपूर्ण महाराष्ट्रात झंझावताप्रमाणे नेणारे आणि 2 वर्षात अनेक योजना आपल्या महाराष्ट्रासाठी साकार करणारे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या भागात ज्यांनी शिवसेना वाढवली असे शिवसेनेचे उपनेते पाटील साहेब, पालघरचे लोकप्रिय खासदार गावित साहेब, शिवसेनेचे आमदार मोरे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पालघरचे वसंतजी चव्हाण साहेब, शिवसेनेचे सर्व इथे असलेले पदाधिकारी, नाईक साहेब, इथे असलेले सुनीलजी पाटीलजी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, महिला प्रमुख, खूप जणांची नावं घ्यायला लागतील, माफ करा. सर्व आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनीनो, खरं म्हटलं तर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. वाडा तालुक्याला भाग्य आहे की त्यांनी दोन दोन लोकसभेचे खासदार ते निवडून देणार आहेत. आणि पालघर आणि भिवंडी, आमच्या पालघर लोकसभेत 44 बूथ या वाडा तालुक्यातले आहेत आणि या 44 बूथ हे नेहमीच काय म्हणतात, निर्णायक आहेत. जरी आमच्याकडे 2200 बूथ असले तरी 44 बुथात शिवसेनेचा उमेदवार मोठे, कारण की भिवंडीला ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, आपल्या महायुतीचा उमेदवार, पालघरचा उमेदवार डिक्लेअर व्हायचा 1-2 दिवसात होईल. आपण सर्वजण मनात म्हणू की पालघरचा उमेदवार हा शिवसेनेचाच असेल, म्हणजे धनुष्यबाणावरचा एक आपल्या जिल्ह्यातला उमेदवार आपल्या सर्वांची मागणी करण्यासाठी लोकसभेत जाईल. या 2 वर्षात आपण काय नाही केलं तर सर्व गोष्टी केल्या.
शिंदे साहेबांनी जर उठाव केला नसता तर महाराष्ट्रात हे गतिमान सरकार आलं नसतं. इथे काही माझ्या भगिनी बसलेल्या आहेत, त्यांना माहिती आहे, आल्या आल्या शिंदे साहेबांनी इथे एक काम केलं, आपण ते विसरून गेलो. डिझेल आणि पेट्रोलचा भाव खूप वरती जात होता. सरकार आल्यानंतर तिसऱ्या दिवशी डिझेल आणि पेट्रोलच्या भावाचा जो महाराष्ट्राचा कर असतो त्यांनी 3 आणि 4 रुपयांनी कमी करून आपल्याला तेवढा रिलीफ दिला. जे मोटरसायकल रोज चालवतात, गाड्या चालवतात, त्यांना याचा अनुभव आहे. महिला बसलेल्या आहेत आणि त्या प्रवास करण्यासाठी डमडमनी जायच्या, ST महाग पडायचं. महिलांना 50% लगेच STसाठी सवलत दिली. ही फक्त लाल डब्यासाठी नाही तर AC मध्ये, शिवशाहीमध्ये पण ही सवलत आहे. आणि 10-15 रुपयात आपल्या आवडत्या ठिकाणी अगदी महिला जाऊ शकतात. एक उदाहरण देतो, मीरा रोडवरून एक ठाण्याला बस सुटते, AC बस फक्त 18 रुपयात जाते साहेब महिलांसाठी. 75 वर्षाच्या वरती माणसांना पूर्ण फ्री केलं. हे तर महिला आणि यांच्यासाठी केलं, पण 1 रुपयात वाडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत. मागच्या वेळेला अवकाळी पाऊस पडला होता तेव्हा आम्ही इथे आलो होतो. तर 1 रुपयात पीक विमा, 1 रुपयात पीक विमा एका सातबाऱ्यासाठी फक्त 1 रुपया. आणि त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला. जे आउट ऑफ रीच होते, आपल्या इथे मोबाईल सर्व ठिकाणी शेतकऱ्यांचा चालत नाही, त्यांना मुदतही वाढवून दिली. सांगण्यासारखं खूप आहे. 6,000 रुपये महाराष्ट्र सरकारचे, 6,000 रुपये केंद्राचे, असे 12,000 रुपये शेतकऱ्यांना मदतीसाठी दिले. गेलो तर अजून 1-2 तास शिंदे साहेबांच्या सरकारने कामं केलेली असतील, ती सांगण्यासाठी आपली जातील. पण ज्या धडाडीने शिंदे साहेबांनी 2 वर्षात लोकांसाठी निर्णय घेतला, ते नेहमी म्हणतात CM म्हणजे मुख्यमंत्री नाही, CM म्हणजे कॉमन मॅन, प्रत्येक शिवसैनिक हाच मुख्यमंत्री आहे, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रत्येकाला ते जाऊन भेटतात. तुम्हाला माहिती असेल किती रात्री गेलात, तुमच्यापैकी बहुतेकांना अनुभव आहे. 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले तरी विचारतील अजून कोण उरलंय का, आणि त्यांना भेटतील आणि मगच झोपायला जातील. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण टीव्हीवरती बघतो, 7-7:30ला मुंबईत कार्यक्रम असतो किंवा कुठेतरी प्रचाराला जातो. 18-18 तास जे मुख्यमंत्री काम करतात त्यांना एकच आहे की महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे. आणि जे हिंदुत्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे त्यांनी महाराष्ट्र चालला पाहिजे. बघा, आपण भारतीय जनता पार्टी बरोबर आहोत. हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न होतं अयोध्येला राम मंदिर व्हावं, मोदीजींनी ते पूर्ण केलं म्हणून आपण भारतीय जनता पार्टीत आहोत. काश्मीरचं 370 कलम रद्द करावं हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न होतं, केंद्र सरकारने मोदीजींनी ते रद्द केलं म्हणून आपण भारतीय जनता पार्टीत आहोत. आणि ही महायुती परत महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे मोदीजींना आणि शहाजींना की मी 45 पेक्षा जास्त सीट निवडून देईन. म्हणून त्यात आपला पण खारीचा वाटा असला पाहिजे. म्हणून भिवंडीसोबत पालघर ही लोकसभा आपण जिंकून देऊ. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या नेत्यांनी जो मोदीजींना शब्द दिलेला आहे की महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त सीट निवडून देऊ, त्या पूर्ण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय केदारजी काळेसाहेब. या ठिकाणी पालघर लोकसभा समन्वयक यांनी आपल्या समर्पक आणि अभ्यासपूर्ण अशा वक्तृत्वाने या ठिकाणी आपल्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्व.